10 महिन्याआधी हा आयफोन घेतला होता आणि 10 महिन्यानंतर मी आज Laptop घेतला आहे. पाऊस चालू झालेला आहे थोडा थोडा, त्याच्यामुळे आम्ही दम्मा दम्माने जातोय. Hey guys, welcome back to our channel. So खूप दिवसानंतर, खूप महिन्यानंतर ब्लॉग आलाय. म्हणजे कधी ब्लॉग टाकला होता, आमचे कॉलेजचे फेस्टिवल चालू होते, त्याच्यानंतर माझं नाटक झालं, त्याचे ब्लॉग टाकले होते. सो त्यानंतर ब्लॉग टाकलेच नाही, कारण खूप बिझी झालो मी. पप्पांचं पाईलचं ऑपरेशन झालं होतं, सो मी दुकानात होतो 2 महिन्यापासून. सो तेव्हापासून मी कुठं गेलोच नाही, शॉपमध्येच होतो. सो फायनली आता थोडं थोडं फ्री झालोय. सो मी जे काम करतोय, समजा मी रील्स बनवतोय, तुम्हाला माहितच असेल माझं पेज आहे कॅप्चरिंग मुवमेंट म्हणून इन्स्टाला. सो मी त्यावरती वेडिंग रील्स, कार डिलिव्हरी वगैरे अशा रील्स बनवत असतो. आणि मला ब्लॉगसाठी पण माझ्या फोनमध्ये स्पेस थोडा कमी पडतोय, 256 GB आहे हा, पण थोडा कमी पडतोय स्टोरेज, आणि एडिटिंगला पण थोडंसं प्रो करायचं आपल्याला अजून. सो त्याच्यासाठी मी Laptop घ्यायला चाललोय. म्हणजे आज इन्क्वायरी करायची, एवढ्या 1-2 दिवसामध्ये Laptop घेऊन टाकू आपण. सो यस, आता सिटीमध्ये जायचं आपल्याला प्रोझनला आणि Croma ला बघू, तिथं जर भेटलं तिथं बघू, नाही तर प्रोझनला जाऊ. तो आता आम्ही हवा भरण्यासाठी थांबलोय, आत्ताच पेट्रोल भरलं. सो आता हवा भरू आणि डायरेक्ट चालू. भैया हवा भरताय. तर आता आम्ही पंढरपूरमध्ये आहे आणि आता आम्ही सरळ प्रोझनला चाललेलो आहे. जास्त ट्रॅफिक आहे आज आणि पाऊस पण येतोय, सो थोडं लवकर लवकर जावं लागणार आहे आपल्याला. सो आता आम्ही सिडको महानगरला आहे. पाऊस चालू झालाय थोडा थोडा, त्याच्यामुळे आम्ही दम्मा दम्माने जातोय आणि ट्रॅफिक पण आहे खूप आज. सो त्याच्यामुळे आम्ही शांत घेतोय थोडं. सो आता आम्हाला सिग्नल लागलेला आहे, आम्ही बाबावरती उभा आहे, पण आम्हाला पाऊस लागलेला आहे. तो आमचे आता हाल होणार आहे समोर जाऊन, कारण पाऊस वाढतोय हळूहळू. सो त्याच्यामुळं थोडं लवकर लवकर जावं लागणार आहे आम्हाला, नाही तर आम्ही ओले होऊन जाऊ. सो आता गाडी इथं पार्क केली आहे, L2 wing.
नंतर काय होतं, आम्ही गाडी विसरून जातो कुठं लावली, त्याच्यामुळे ना म्हणलं व्हिडिओ काढून घ्या आणि फोटो पण काढून ठेवलाय. सो आता मी प्रोझोन मध्ये आलेलो आहे आणि आता आम्हाला रिलायन्स बघायचंय. रिलायन्स कुठे आहे? सो तिथं Laptop बघायला जाऊ आणि किरण भैयाचा मित्र पण आहे तिथं. सो त्याला कॉल करू आणि त्याला विचारू की कोणता Laptop चांगला राहील आपल्यासाठी एडिटिंगसाठी. सो आता आम्ही Croma ला आलेलो आहे, मध्ये जाऊ आणि बघू आपल्याला जो Laptop लागतोय तो Laptop तो का नाही. सो आता मी Croma मध्ये आलोय. हा HPचा विक्टसचा Laptop बघितला, पण हा i5 generation आहे. आम्हाला i7 generation पाहिजे 15 वाला.
आता असं पण 96 पर्यंत जात होता, तर आपल्याकडे रायझन 9 मध्ये 1,06,000 पर्यंत एक मॉडेल HP Victus series. तुम्हाला मॉडेल रायझन 9 8. डिस्प्ले साईज 15.6 इंची.
त्याची पण 15. आता HPचा Laptop बघतोय, काय काय फीचर्स आहे. आम्ही जो बघून आलोय घरून त्याच्यापेक्षा ऍडव्हान्स इथं आहे, तो बघू म्हणलं. भरपूर सारे Laptop आहे. हा HPचा विक्टस आहे, हा एक येतो, एक येतो, एक येतो, एक आहे. पण आम्हाला जो लागतोय तो याच्यामधलाच लागतोय टॉप मॉडेल. हा बेसिक बेसिक म्हणजे मिडलचा आहे हा, थोडा i5 generation आहे हा. सो आम्हाला टॉपचा लागतोय. आम्हाला एकदाच Laptop घ्यायचा आहे, पण चांगला घ्यायचा आहे. प्राइसचं तसं आपलं काही नाही, आपण घेऊ शकतो चांगलाच, पण एकदाच घ्यायचा आहे आपल्याला.
प्लस तुम्हाला जर तुम्ही मायनस करताय ना, क्रेडिट कार्ड जर पेमेंट करत असाल तर त्यावर तुम्हाला अजून 5,000 तुम्हाला सॉफ्टवेअर वॉरंटी लाईफ टाईम त्यासोबत फ्री होती. जोपर्यंत तुम्ही Laptop यूज करणार तोपर्यंत तुम्हाला सॉफ्टवेअरची वॉरंटी नाही. तुम्ही OS ची रिकव्हरी करून भेटेल, MS ऑफिसची आणि विंडोजची रिकव्हरी करून भेटेल.
सो आता आम्हाला भरपूर काही समजून सांगितलेलं आहे Laptop बद्दल. आता आम्ही बघतोय की कधी बुक करायचं, एवढ्या 1-2 दिवसामध्ये बुक करून टाकू, कारण खूप गरज आहे त्याची आम्हाला. त्याच्यामुळं इथं भरपूर सारे असे Laptop आहे, पण आपल्याला जो Laptop लागतो का याच्यामधला टॉप Laptop आहे आणि तो पेटी पॅक आहे, तो जातोय 1,13,000 पर्यंत जातोय, वॉरंटी वगैरे एक्सटेंड करून. तो बघावा लागेल. केवढ्या मोठ्या मोठ्या स्क्रीन आहे इथं, LED या. याच्यावर जर एडिट केलं तर किती खतरनाक दिसल खरं. याच्यावर जर एडिट केलं तो. आता आम्ही Laptop बघितलेला आहे, Laptop फायनल झाला आहे. फक्त त्याची प्रोसेस काय आहे ती आम्ही बघतोय. सो ते फायनल करू आणि बजाज फायनान्स करायचं आहे. सो त्याचं बघू काय होतंय काय नाही. पप्पाचा नंबर द्यावा लागेल बजाज फायनान्सचा. सो बघू, हा भैया आहे तो आम्हाला करून देतोय सगळं.
डाउन पेमेंट अगर भरेंगे 12 EMI का तो ऑप्शन मिलेगा. अगर डाउन पेमेंट कम भरते हैं हम तो फिर 7 EMI. Down payment अगर उनको 35,000 रुपये भरे तो वो पूरा 6,500 का EMI. और अगर डाउन पेमेंट कम भरे 20,000 फिर 12,000 से 13,000 रुपये तक का EMI.
पहिले समजा एक 14,000 रुपये पर्यंत EMI चालेल.
सो आता मी Laptop झाले फायनल घ्यायचाच आहे तो. सो त्याचा आम्ही कोटेशन लिहितोय, काय काय त्याच्यामध्ये समजा ऑफर्स वगैरे काय आहे आणि वॉरंटीचं काय काय आहे त्याच्यात. सो ते लिहून घेतोय. सो आता त्याची प्रोसेस चालू आहे. त्याचं बुक करायचे 10,000 रुपये भरतो मी, त्याचं बुक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला शनिवारी Laptop घ्यायला येऊ तेव्हा जे Laptop ची प्राइस राहते ती प्राइस कमी राहते. सो आपण तेव्हा घ्यायला येऊ ते Laptop.
ते 5,421 तर बावीस आपण जी वॉरंटी आहे ते फ्री करून देऊन दाखवतो.
तो आता आम्ही Laptop बुकिंग करतोय, सगळं प्रोसेस झाले, त्याचं कोटेशन काढलेलं आहे. सो आता आम्ही Croma मधून आलो आणि हे 10,000 रुपये भरले आम्ही, म्हणजे Laptop बुक केलंय. आता जेव्हा आपल्याला Laptop घ्यायचं का तेव्हा आपण घेऊ शकतो. सो 2-4 दिवसांनी Laptop घ्यायला येऊ. आता तर आपण बुक केलंय. सो 4-5 दिवसांनी Laptop घ्यायला येऊ आपण. सो आता आम्ही घरी चाललोय, 5 वाजलेले, 6ला मला शॉपवरती जावं लागेल. सो त्याच्यामुळं आता आम्ही निघतोय प्रोझोन मधून. दरवेळेस आमच्यासोबत जे होतं ते झालं. ह्यावेळेस पण आम्ही पार्किंग विसरलेलो आहे. आम्ही दुसऱ्या गेटने गेलतो आणि तिसऱ्याच गेटने आले. आता आम्हाला गाडी सापडत नाही या होनी. दुसऱ्या गेटने आणलं, दुसऱ्या गेटने. सो आता आम्ही गाडी सापडतोय, आमची गाडी भेटली पाहिजे आम्हाला. आता आम्ही लय लांब लावली होती रे आपण पार्किंग. सो आता आम्हाला आमची गाडी सापडलेली. आम्ही खूप लांब गेलो होतो आणि गाडीकडे लावली होती. सो आता गाडी काढू आणि घरी जाऊ.
Stranded in the open, dried out tears of sorrow, lacking all emotion, staring down the barrel, waiting for the.
So आम्ही प्रोझोनवरून आलो, आता घरी जातोय. रस्त्यामध्ये थांबलो होतो, ब्लॉग एंड करायचा असतो त्यामुळं. तर माहितीये का, मी आजच्या एक 10 महिन्याआधी हा आयफोन घेतला होता आणि 10 महिन्यानंतर मी आज Laptop घेतला आहे. तेव्हा व्लॉग्स बनवण्यासाठी, रील्स बनवण्यासाठी हा फोन घेतला होता. आणि थोडा फोनमध्ये एडिट वगैरे ते थोडंसं प्रॉब्लेम येत होता, कारण हा iOS आहे ना, iOS मध्ये थर्ड पार्टी ऍप्लिकेशन चालत नाही त्यामुळं. सो त्यामुळं हा Laptop घेतला एडिटिंगसाठी आणि स्टोरेजसाठी, किंवा आपण कुठं बाहेर ट्रॅव्हल करायला जातो तेव्हा स्टोरेजची प्रॉब्लेम येते, कारण हा 256 GB आहे. सो त्यामुळं मी 1 TBचा Laptop घेतला आहे. तो Laptop मला 1,16,000 गेला.
पण आपल्या कामासाठी तो वर्थ it आहे. त्याचा कधी ना कधी आपल्याला बेनिफिट होईलच, नक्कीच बेनिफिट होईल. सो त्यामुळे हा Laptop घेतला आहे. आणि म्हणजे लिटरली खूप म्हणजे किती 3 महिन्यापासून चालू होतं Laptop घ्यायचा, Laptop घ्यायचा, Laptop घ्यायचा. सो शेवटी Laptop बुक करून आलोय. 2-1 दिवसामध्ये डिलिव्हरी घ्यायला जाऊ, त्याचा पण नक्की ब्लॉग येईल. सो तो ब्लॉग पण बघा, तो ब्लॉग मी बनवेलच नक्कीच. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल, ब्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि खूप दिवसानंतर ब्लॉग टाकला आहे, सो प्लीज समजून घ्या. मी नक्कीच ट्राय करेल की मी रेग्युलर व्हायला, रेग्युलर मी पोस्ट करेल ब्लॉग. सो म्हणजे काय आलं माहिती का, 2 महिने झाले मी शॉपवरच होतो. माझी 18 घंटे शॉपवर ड्युटी चालू होती. सो त्यामुळे मला ब्लॉग टाकायला जमलं नाही आणि मी घराच्या बाहेर पण निघलो. माझ्या कॉलेजला पण सुट्ट्या होत्या. माझं जे नाटक झालं का त्याच्यानंतर मग मला लगेच सुट्ट्या लागल्या बरं का. सो तेव्हापासून मी घरातच होतो, शॉपवर बसलेलो होतो. पप्पांचं ऑपरेशन झालं होतं पाईल्सचं. सो त्यामुळे पप्पा शॉपवर येत नव्हते, पप्पांची सुट्टी होती, पप्पा घरीच आराम करत होते. सो त्यामुळे मी शॉपवर होतो. सो आता मी कुठं कुठं फ्री झालोय. सो यस, जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल ब्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले नवीन नवीन ब्लॉग येत राहतील. So yes, thanks for watching, bye bye.